नमस्कार, वंदे मातरम. मी जयवंत शेळके, सातारा विभाग, सातारा आगार. मी ST कष्टकरी जनसंघाच्या चिटणीस या पदावरती काम करत आहे. माझ्या सातारा विभागातून सर्व ST कष्टकरी हे आजही सदावर्ते साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. आज आम्ही पुणे रिजनचा प्रादेशिक, पुणे प्रादेशिकची मीटिंग आज सांगली या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून घेतलेली आहे. त्यामध्ये काही मुद्द्यावरती आम्ही सर्वांनी मिळून इथं चर्चा केली. त्यामध्ये प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर मागील काळामध्ये, मागील म्हटल्यापेक्षा हे एक 8 ते 15 दिवसापूर्वी काही अप्तसंतुष्टी लोकांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपले सर्वांचे दैवत माननीय गुणरत्न सदावर्ते साहेब यांच्यावर ज्या काही टीका केल्या होत्या, त्या टीकांचं निरसन करण्यासाठी मी आज रोजी आपणापुढे बोलत आहे. आंदोलन काळामध्ये ज्यावेळेस सदावर्ते साहेब आणि त्यांच्या फॅमिलीनी आपल्या तमाम महाराष्ट्रातील सर्व कष्टकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले होते, त्या काळामध्ये त्यांना जेलमध्ये जावं लागलं होतं आणि एका बोलघेवड्याने असं सांगितलं होतं की ज्यावेळेस सदावर्ते साहेब सातारा जेलमध्ये होते तेव्हा काय प्रकार घडला तो त्या सदर व्हिडिओमध्ये तो बोलघेवडा सांगत होता. परंतु माझं एक असं त्या बोलघेवड्याला आव्हान आहे, बाबा रे बोलघेवड्या, तू सातारा जेलमध्ये आलास कधी आणि तुला सातारा जेल हे दाखवलं कुणी आणि तुला सातारच्या जेलमधलं काय माहीत होतं, हे सगळं पहिलं तू माझ्यासमोर ये आणि सांग. कारण त्या दिवशी ज्यावेळेस आपले दैवत संपूर्ण कष्टकऱ्यांसाठी, तमाम महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांसाठी जेल भोगत होते, त्यावेळेस मी स्वतः त्यांच्याबरोबर 4 दिवस जेलमध्ये अहोरात्र होतो. आणि तू जे वक्तव्य करतोय ना, अतिशय चुकीचं बालिश बुद्धीचं वक्तव्य आहे. कृपा करून असे काही हे करू नकोस, अन्यथा तुझी जागा तुला दाखवली जाईल, हे पहिलं तू ध्यानात ठेव. तू ज्यावेळेस तुला STची तिकीट मिळायची होती, तुला तिकीट का नाकारली ह्याचं आत्मपरीक्षण तू कर. तिकीट नाकारण्याच्या अगोदर तू जो उपद्व्याप केला होतास त्याचा एकमेव साक्षीदार मी आहे. तू जी ऑनलाईन मीटिंग घेतली होती त्या ऑनलाईन मीटिंगमध्ये तू मला सुद्धा ॲड केलेलं होतंस आणि तुझा जो बी प्लॅन होता, जनसंघ बी प्लॅनचा, तो अगोदरपासूनच होता. म्हणजे तुला जनसंघात पहिल्यापासून फुटीरवादी हा डाव पहिल्यापासून तू आखलेला होतास, पण हा सामान्य कष्टकरी तुझा हा डाव कधीही सक्सेस होऊ देणार नाही, हे तू हे लक्षात ठेव. कृपा करून इथून पुढं दैवतावर बोलताना किंवा सामान्य कष्टकऱ्यांच्या विषयी बोलताना.